एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात आज बुधवारी झालेल्या मतदानाची टक्केवारी ही निश्चितपणाने वाढली असून संध्याकाळी पाच वाजेपर्यंतचं वृत्त हाती आले. तोपर्यंत या मतदारसंघात चौसष्ट पूर्णांक चार टक्के इतके मतदान झाले होते. एकूण दोन लाख शहाण्णव हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंख्या असलेल्या या मतदारसंघात एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे चोवीस पुरुष आणि एक लाख एकोणपन्नास हजार एकशे चौसष्ट महिला मतदार होते. त्यापैकी पाच वाजेपर्यंत झालेल्या मतदानानुसार शहाण्णव हजार सहाशे शहाऐंशी पुरुष तर त्र्याण्णव हजार एकशे सत्तावीस महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीस मतदानाची टक्केवारी कमी होती, परंतु दुपारी तीन वाजल्यानंतर मतदानाची टक्केवारी सत्तेचाळीस टक्क्याच्या आसपास जाऊन नंतर झपाट्याने वाढून पाच वाजेपर्यंत ती चौसष्ट पूर्णांक चार इतकी झाली होती. त्यानंतर अजूनही एक तास मतदान पूर्ण होण्यास बाकी होता. होणाऱ्या मतदानाच्या अंदाजानुसार ही टक्केवारी सत्तर ते पंचाहत्तर टक्क्यांच्या घरात जाण्याचा अंदाज वर्तवण्यात येत होता. दिव्यांग व ज्येष्ठांना आणण्यासाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअर व अन्य मदत यंत्रणेची व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दिवसभरातील काही किरकोळ अपवाद वगळता कोणतीही बाधा न येता सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या मतदारसंघात एकूण पाच उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी तीन वेळचे आमदार आणि आता महायुतीचे उमेदवार भरतशेठ गोगावले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्नेहल जगताप यांच्यात प्रामुख्याने सरळ लढत होताना दिसत आहे. सकाळीच या दोन्ही उमेदवारांनी सहकुटुंब उपस्थित राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. आता मतदानाची वाढलेली ही टक्केवारी कोणाच्या गळ्यात विजयाची माळ टाकते हे तेवीस तारखेच्या निकालानंतरच स्पष्ट होईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.